या पूर्ण अँटिक गल्लीमध्ये
इकडे वेळच आहे, इकडे भरपूरच वेळ लागणार आहे.
खतरनाक आहे.
खूपच खतरनाक आहे.
म्हणजे आप- वरती पुरे हात हात जर लागला तर हात जाण्याची शक्यता आहे म्हणजे.
नाही
अं,
लड्डू मुक्त्यांना अवतार.
सिगरेट सोडून देतो.
ते यंत्र लावलं आहे.
संसारमध्ये लड्डू मुक्त्यांना अवतार.
हो, तर सिगरेट सोडून देतो ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल आता नाही का किती आलिशान आहे, एकदम मस्त अशा खोलीमध्ये काल रात्री आम्ही वास्तव्य केलेलं आहे.
हं? वारली माणसं वारली माणसं होते.
रात्रीच्या दोन वाजता आम्हाला ही अं, खोली मिळाली आहे, सुंदर अशी खूपच म्हणजे, आणि खूप लवकर अं, लवकर मिळाली असं म्हणणं खूपच अवघड होईल.
सुं- सुंदर अशी रूम. दुपारच्या दोन दोन वाजेपर्यंत.
रात्रीच्या दोन वाजता, एक दीड वाजता, आणि असे भाव सांगत होते तीन हजार, चार हजार, पाच हजार कोणी. आणि तुम्ही बघू शकता याच रूमचे, आणि छटाकभर म्हणजे रूम
ह्या रूमचे ह्या रूमचे
झालं का?
रूममध्ये पाऊल टाकला का रूम संपली असं काम आहे.
हा हा हा.
आणि अं, म्हणजे बाथरूमची वगैरे तर व्यवस्था सगळी बाहेरच होती. हे बघा, हा पूर्ण गड चढून आम्हाला वर जावं लागत होतं, तिथे बाथरूमची व्यवस्था केलेली होती. तर असो, आता आराम वगैरे मस्त झाले. हे बघा, या पूर्ण अँटिक गल्लीमध्ये रात्री आपली व्यवस्था झालेली होती. बॅक साईडलाच नाही का जसं आम्ही उता खाली उतरलो आहे. आणि आता अं, गाडीचं पार्किंग पण इथून जवळपास एक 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 दीड किलोमीटर अंतरावरती गाडीचं पार्किंग आहे.
पाहिजे तशी झाली बरं.
आणि पार्किंगमध्ये आता गाड्यामध्ये गेल्यानंतर तिथे सर्व बॅग्स वगैरे गाडीमध्ये टाकून देऊ आणि नंतर मग दर्शनाला आपण जाणार आहोत.
तर मित्रांनो, बॅग्स वगैरे नाही का सर्व आम्ही गाडीच्या डिक्कीमध्ये टाकल्या आणि त्यानंतर दर्शनाला आम्ही आता या ठिकाणी निघालो. ॲटो पकडला, ॲटोनं आम्हाला एक दीड किलोमीटर अंतरावर नेऊन सोडून दिलं आणि तिथून पुढे तुम्ही पायानं जावा असं सांगितलं. आणि मग आम्हाला सर्वांना लागल्या होत्या भुका, त्यामुळे काहीतरी नाश्ता वगैरे करायचा होता म्हणून आम्ही या ठिकाणी नाश्ता करायला थांबलो. तुम्ही बघू शकता किती अफाट गर्दी आहे. ही गर्दी मित्रांनो सगळी जी आहे ना, जे प्रयागराजला जे भाविक आलेले होते ते सगळे भाविक वाराणसीला आलेले होते. वाराणसी म्हणजे काशी, काशी म्हणजेच बनारस, ज्या ठिकाणी काशी विश्वनाथ आहेत. गंगेचा खूप मोठा घाट आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि गर्दी पाहता म्हणजे घाट जे आहेत ना, घाटाकडनंच तुम्हाला दर्शनाच्या लाईनमध्ये लागायचं होतं. तर आम्ही सर्वजण आता त्याच दिशेने जात होतो. आणि तुम्ही बघा, आम्ही जस्ट या घाटावरती पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अफाट गर्दी आहे. या ठिकाणी सुद्धा गंगेमध्ये डुबकी मारण्यासाठी लोकांची म्हणजे खूप प्रयत्न सुरू होते त्या ठिकाणी. म्हणजे डुबकी मारायला सगळेजण आलेलेच होते या ठिकाणी. आणि गर्दी पाहून व्यवस्थित चालावं लागायचं. एखादा पाय जर सटकला पायऱ्यांवरनं तर पडण्याची खूप दाट शक्यता होती. बरेच भाविक नाही का तिलक वगैरे लावून असं फोटो काढताना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत मित्रांनो. आता या ठिकाणी पोहोचल्यानंतर नाही का गर्दी एवढी होती, रांगा एवढ्या मोठ्या लागलेल्या होत्या. येतानाच आम्ही असं बघितलं होतं की जवळपास पाच पाच सहा सहा घंट्यापासून लोक रांगेत लागलेले होते. मग तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत आम्ही मग इथे बोटिंग करायला निघालो. बोटिंग यासाठी मित्रांनो की या बोटीच्या साह्याने या ठिकाणी जवळपास ऐंशी घाट आहेत मित्रांनो या गंगा नदीच्या किनाऱ्यावरती वाराणसीला. आणि हे घाट कसे एक्सप्लोअर करायचे आपण, तर या बोटीमध्ये वापरून बसलेलो होतो. आणि ही बोट जी होती मित्रांनो ती खूप मोठी बोट होती. यामध्ये जवळपास दीडशे लोक बसू शकत होते. तीनशे रुपये पर हेड आमच्याकडनं या ठिकाणी पैसे घेतले त्यांनी. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती बिझनेस या महाकुंभ आणि या सगळ्या याच्यामुळे तयार झालेला आहे या ठिकाणी. आणि बरेच भाविक असे नाही का बोटीमध्ये बसलेले असल्यामुळे फोटोज काढणं आणि ह्या गोष्टी करत होते. आणि एक आनंददायक हा म्हणजे पूर्ण प्रवास वाटत होता आम्हा सर्वांना. आणि लांबून असे नाही का बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या पिक्चर्समध्ये आणि ह्या याच्यामध्ये आपण हे घाट्स बघितलेले होते. आणि गंगा नदी चं पात्र जे होतं ते खूप विशाल पात्र होतं या ठिकाणी. आणि या बोटिंगमध्ये आपल्याला एकदा एकदम जवळपास शेवटच्या जवळपास या पूर्ण बोटिंगमध्ये आम्हाला एक ऐंशी पेक्षा म्हणजे चाळीस चाळीस ऐंशी नाही म्हणणार, एक चाळीस पंचेचाळीस घाट्स जे आहेत ते आपल्याला ते या ठिकाणी आपल्याला सांगणार होते ते. आणि यामध्ये आता तुम्ही बघू शकता हा जो घाट आहे मित्रांनो, हा मनकर्णिका जो घाट आहे त्याच्या बाजूला असलेला या ठिकाणी म्हणजे जी लोक मृत्यू पावतात त्यांना या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी केला जातो. मनकर्णिका घाट जो आहे तो सगळ्यात मोठा प्रसिद्ध घाट आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी एक गोष्ट बघितली मित्रांनो आम्ही की एक मंदिर होतं, ते मंदिर असं पाण्यामध्ये झुकलेलं होतं. तर त्याचा पण एक खूप मोठा इतिहास आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळाला की तो खूप इंटरेस्टिंग आहे. तो आता एक्झॅक्टली तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू शकत नाही, पण मित्रांनो अजून नाही का मनकर्णिका घाट जो आहे तो घाट खूप मोठा आहे आणि तो बऱ्याच जे धार्मिक पिक्चर्स म्हणा किंवा खूप सारे सिरियल्स याच्यामध्ये आपल्याला तो घाट बघायला मिळालेला आहे. म्हणजे खूप जुना पिक्चर जर बघित बघितला आपण तर इंद्र the tiger या पिक्चरमध्ये आपल्याला हा मनकर्णिका घाट आपल्याला बघायला मिळालेला आहे. या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी जो आता आपल्याला समोरचा घाट दिसत आहे हा आहे मनकर्णिका घाट. या ठिकाणाहूनच आपल्याला काशी विश्वनाथ यांच्या दर्शनाला या ठिकाणाहून रांगा लागतात मित्रांनो. भाविकांच्या या ठिकाणी चार चार रांगा लागलेल्या होत्या, वेगवेगळे चार गेट्स होते. आणि या ठिकाणाहून म्हणजे रांगा जास्त असल्यामुळे आम्ही काही दर्शनाच्या तिकडे सुरुवातीला गेलो नव्हतो, मी तुम्हाला मगाशी सांगितले त्याप्रमाणे. आणि या ठिकाणी बोटिंगचा एक आनंद आपण या ठिकाणी घेत होतो. खूप सारे घाट आहेत. मणिकर्णिका म्हणल्याप्रमाणे हरिश्चंद्र राजा यांनी ज्या घाटावरती त्यांची सत्ता त्यांनी दान केल्यानंतर काम केलेलं आहे तोही घाट होता. आपल्या भोसले यांचा पण एक घाट होता या ठिकाणी, एक धोबी घाट म्हणून सुद्धा होता. असे खूप सारे घाट या ठिकाणी होते. आणि या नदीपात्रातून प्रवास म्हणा किंवा ही बोटिंगची सफर करत असताना खूप मजा येत होती. आणि अजून सांगायची गोष्ट झाली मित्रांनो की तीन तीनशे रुपये देऊन नाही का आम्ही त्या मोठ्या बोटीमध्ये तर बसलो होतो. त्यानंतर परत माहिती आहे का बाजूच्या अजून एका दुसऱ्या घाटावरती जाऊन परत छोट्या बोटमध्ये बसून आम्ही काय केलं की नदीपात्राच्या पलीकड नाही का जरा स्वच्छ पाणी आणि कमी जरा गर्दी आम्हाला दिसली त्या ठिकाणी, म्हणून आम्ही परत तिकडे जायला निघालो. परत या ठिकाणी तिकडे जाण्यासाठी शंभर शंभर रुपये आम्ही दिले. म्हणजे जे काही खर्च व्हायचा तो वाच होतच होता या ठिकाणी. आणि
तर मित्रांनो आपण या ठिकाणी नाही का काशी विश्वनाथ च्या दर्शनाला आपण इथे आलेलो होतो. पण मित्रांनो कुंभमेळ्याची नाही का सगळ्यात सगळी जी गर्दी आहे ती गर्दी इथं पोहोचलेली आहे. म्हणजे जवळपास चार चार पाच पाच किलोमीटर लांबपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. म्हणजे आम्ही एक दोन जणांना विचारलं की पहाटे ते चार वाजता लागले होते तर त्यांचे दर्शन म्हणजे दर्शनाला अजून पोहोचले नव्हते ते दहा अकरा वाजेपर्यंत. म्हणजे खूप गर्दी होती. आणि नंतर मंदिर बारा ते तीनमध्ये बंद पण असतं म्हणे, असं पण कळालं. तर आम्ही मस्तपैकी इथल्या जे घाट आहेत ते सर्व घाट्स बघितले आम्ही. त्यानंतर नदीपात्राच्या या साईडला येऊन नाही का या ठिकाणी मस्त अशा आंघोळ्या केल्यात, नाही आंघोळ्या केलेल्या आहेत आता मस्तपैकी गंग गंगा नदीमध्ये नाही का. आता मस्तपैकी डुबक्या मारल्यात आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी. आणि आता इथून आपल्याला अयोध्येला निघायचं आहे मित्रांनो. तर आता आपण थोड्याच वेळानंतर इथला अजून काही गोष्टी बघूया आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास करूया मित्रांनो.
तर काय झालं की नदीपात्राच्या या ठिकाणी या साईडला तर आम्ही येऊन गेलो, पण आता इकडून नाही का तिकडं जाण्यासाठी नाही का आम्हाला बोटच भेटत नव्हती. आणि बोट भेटत नव्हती तर मग कसं काय काहीतरी आम्ही एक जुगाड केला आणि एक बोटीवाला म्हणला की नाही ठीक आहे मी तुम्हाला तिकडे नेऊन सोडतो, पण कोणाला सांगू नका म्हणे तुम्ही, कारण मी जे माणसं घेऊन आलो त्यांनाही कळता कामा नाही. तर त्या दरम्यान काय झालं की आम्ही एक विलक्षण क्षण पाहिले या ठिकाणी की नवीन लग्न झालेलं जे दाम्पत्य आहे ते या ठिकाणी आम्हाला दिसलं. सनईचा आवाज वगैरे आमच्या कानावर पडला आणि मग काय आपल्या कॅमेऱ्यानं थोडंसं शूट करून घ्यावं म्हणलं. तर हे बघा तुम्ही कसे दोघं जण नाही का गॉगल्स वगैरे घालून मस्तपैकी या ठिकाणी फोटोज वगैरे काढत होते. मी पण मस्तपैकी त्यांचा व्हिडिओ शूट करून घेतला आणि आपल्या ब्लॉगमध्ये टाकला. तर आता मग याच्यानंतर मग आम्ही परत या बोटीमध्ये बसलो आणि आता आम्हाला परत तिकडच्या साईडला जायचं होतं. भरपूर भाविक नाही का या ठिकाणी बोटिंग करत होते आणि या ठिकाणी बऱ्यापैकी रिझनेबल रेटमध्ये होतं सगळं, कारण प्रयागराजमध्ये तर ते प्रत्येकी एक एक हजार रुपये जायचेच द्या म्हणत होते. त्यामुळे अशा काय दिसली आणि आता आपला वाराणसीत जाऊ आणि मस्त आपण बोटिंगचा जो आनंद आहे तो आनंद आपण या ठिकाणी घेऊया. आम्ही पण मस्त बोटिंगचा आनंद घेतला, या ठिकाणी डबल घेतला.
हो.
एक वेळा तीनशे खर्च केले, परत दोन दोनशे खर्च केले आणि एकदम पूर्ण परत ज्या प्रकारे पहिल्यांदा असे घाट्स त्यांनी आम्हाला दाखवले त्याप्रमाणे यावेळेस पण आता अजून त्यांनी घाट दाखवायला सुरुवात केली. आणि एक चांगली गोष्ट अशी होती की बऱ्याचशा बोटी मध्ये जाता येत होत्या, पण तरी कुठला इन्सिडेन्स म्हणा किंवा असा अपघात होण्याची काही या ठिकाणी सिच्युएशन आलेली नाही आमच्यासोबत. तर असं एकंदरीत मित्रांनो बोटिंग सफर एन्जॉय करत आहे. दोघं बघा किती मस्त गप्पा शप्पा या दोघांच्या चालू होत्या, काहीतरी आपले गपशप चालू होती या ठिकाणी. आणि मी पण आपलं काय कॅमेरा घेऊन आपलं चालू होतं शूट करायचंच.
हो हो.
तर भावांनो नाही का बोटिंग झाल्यानंतर आम्ही ज्या घाटावर आम्हाला सोडलेलं होतं त्या घाटावरून नाही का काशी विश्वनाथ यांच्या मंदिराकडे येण्यासाठी खूप गल्ली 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 बोळा बोळातून एवढं आम्ही फिरत फिरत आलो आणि जुनी काशी वाराणसी जी आहे ती आम्हाला बघायला मिळाली मित्रांनो. आणि समोर आल्यानंतर पाहिली तर काय भाविकांची गर्दी गर्दी ही फक्त एक रांग होती मित्रांनो, एका गेट नाही का, इथे चार गेट्स होते. त्या गेट्समधून आपल्याला हे जे समोरचा आपल्याला मंदिराचा प्रवेशद्वार जो दिसतोय काशी विश्वनाथ यांचा, या ठिकाणी आपल्याला म्हणजे ते एंट्री देणार होते. पण गर्दी एवढी अफाट उमस भरलेली होती, त्यामुळे आम्ही काही त्या ठिकाणी मंदिर जायचा आमचा काही प्रण आणि विषयच नव्हता. त्यामुळे आम्ही हा निश्चय केला होता की आपण काय करू की गेटच्या तिथे जाऊ, जिथे द्वार आहे तिथे मोठी स्क्रीन लागलेली होती, आपल्या व्हिडिओमध्ये दिसतच आहे, आणि तिथूनच आपण बाबा काशी विश्वनाथाचं आपण दर्शन घेऊया. मध्ये जाऊन दर्शन घेणं काय आणि या स्क्रीनवर दर्शन घेणं काय, आपली एकच आहे म्हणले या ठिकाणी. आणि एवढी गर्दी पाहता आपण बऱ्यापैकी याच ठिकाणाहून आपण दर्शन घेऊया असा आम्ही सर्वांनीच निश्चय केला या ठिकाणी. आणि तुम्ही आता बघू शकता. आणि आता वेळ असा झालेला होता की मला वाटतं यावेळेस नाही का मंदिर बंद होतं मित्रांनो. बारा ते तीन या वेळेमध्ये या ठिकाणी मंदिर बंद केलेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता मला वाटतं या ठिकाणी अभिषेक सुरू आहे. आणि इथूनच आम्ही दर्शन घेतलं आणि जय बाबा काशी विश्वनाथ असं म्हटलो आम्ही, कारण एवढ्या गर्दीमध्ये तर दर्शन शक्य नव्हतं. तर बघू म्हणलं नंतर जेव्हा केव्हा आपल्याला भविष्यात वेळ मिळेल तर त्यावेळेस आपण नक्कीच परत येऊन गर्भगृहात जाऊन आपण दर्शन घेऊया असा निश्चय केला. आणि त्यानंतर मग आम्ही काय केलं की आम्हा सर्वांनाच थोड्या थोड्या भुका लागलेलं, तर त्याआधी आम्ही नाश्ता केला होता मस्तपैकी, नाही का, पुरी भाजी खाल्ली होती. पण इथे लस्सीचं एक दुकान पाहता वाराणसीला आल्यानंतर तिथली लस्सी जर आपण खाल्ली नाही किंवा लस्सी जर आपण पिली नाही तर काय गोष्ट राहणार आपली. त्यामुळे आम्ही सर्वांनी लस्सी घेतली, मी पण लस्सी घेतली, तुम्हाला सर्वांना आता दाखवतो या ठिकाणी.
तर मित्रांनो, काल रात्री नाही का, काल रात्री अक्षरशः मला तीन वाजले अयोध्येमध्ये पोहोचायला. ज्या ठिकाणी म्हणजे एंट्री होती मंदिराकडे जायला तिथे एक तर पोलिसांनी थांबवलं आणि सुरुवातीला तर हायवेचे हायवे बंद करून टाकलेले होते आणि आम्हाला इतक्या गावखेड्यामधून यावं लागलं की अशी अक्षरशः रात्री भीती वाटत होती की रस्ता खरंच आहे का समोर, का अजून काहीतरी प्रसंग येऊ शकतो का काय, याच ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी रात्री झाल्या. त्यामुळे कसं तरी आम्ही रात्री तीन वाजता पोहोचलोत आणि ह्या इथे एक रूम आता मिळाली, पण ते पण रूम अशी आमची बकवास मिळाली त्याच्यामध्ये की नंतर काही तुम्हाला सांगताच आलं नाही मला. तर मित्रांनो, मग रात्रीचा कालचा जो आपला व्लॉग होता तो व्लॉग आपण आता याच नोटवरती आता आज एंड करतोय. आणि आज आपण अयोध्येत असल्यामुळे आता अयोध्येमध्ये आपण मंदिराचं दर्शन वगैरे सर्व आता आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. तर चला भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये.